विधानसभा निवडणुकीत सपाटून पराभव झाल्यानंतर uddhav thackeray सेना ताळ्यावर आली आहे. त्यांना आता पुन्हा हिंदुत्व आठवायला लागलंय. मागच्याच आठवड्यात पार पडलेल्या एका बैठकीत ठाकरेंनी कार्यकर्त्यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश दिलेत. या बैठकीत त्यांना कार्यकर्त्यांना हिंदुत्वाची मशाल हातात घेण्याचा संदेश दिलेला आहे. पण प्रश्न असा आहे की मतदार या कोलांटी उडीला किती भाव देणार? म्हणजे अचानक भूमिकेत केलेला बदल मतदारांना रुचणार का? मुळात आता उद्धव ठाकरेंवर प्रेम करणारे मतदार उरलेत किती? आणि त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली तर त्यांना कितपत यश येईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. एक मात्र नक्की, राजकारणात कोणीही जसा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो, त्याचप्रमाणे राजकारणात कोणीही नामशेष होत नसतं. त्यांचं अस्तित्व हे टिकून राहत असतं या ना त्या स्वरूपात. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. महत्त्वाचा यासाठी की काही राजकीय पक्ष हे मतदारांना गृहीत धरतात. म्हणजे आपण जी भूमिका घेऊ त्याला मतदार पाठिंबा देणारच असा फाजील आत्मविश्वास त्यांना असतो आणि त्यातून मग त्या पक्षाची वाताहत होते. अशा पक्षाचं फक्त अस्तित्व उरतं. उद्धव ठाकरेंची सेना त्यातलीच एक. दोन हजार एकोणीस मध्ये जनादेश धुडकावून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला जवळ करून प्रचंड मोठी चूक केली. अडीच वर्षांचं मुख्यमंत्रीपद भोगलं आणि आता तर राजकीय अस्तित्वच टिकवण्याची वेळ आलेली आहे. हे सगळं घडलं ते वैचारिक व्यभिचारामुळे. अहो, मला एक गोष्ट सांगा, ज्या पक्षाची स्थापना मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि नंतर हिंदुत्वाच्या रक्षणासाठी झाली, त्या पक्षाने फक्त मतांसाठी आणि सुडाच्या राजकारणासाठी आपली मतं आणि विचार सोडले तर कसं होणार? तुम्ही तुमची ओळखच विसरलात ना. म्हणजे एखाद्या दक्षिण भारतीय अण्णाने त्याच्या व्हेज हॉटेलमध्ये अचानक नॉनव्हेज बिर्याणी विकायला सुरुवात केली तर काय होईल? ना इडली विकली जाईल ना बिर्याणी. तसंच उद्धव ठाकरेंचं झालंय. मतांसाठी मुस्लिमांना जवळ केलं, त्यांनी भाजपाचा पर्याय म्हणून लोकसभा निवडणुकीत मतही दिली, त्यातून त्यांचं सहा खासदार निवडूनही आले. पण नंतर विधानसभेत मात्र मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी त्यांनी भाजपाची साथ सोडून काँग्रेस आणि sharad pawar आंना सोबत घेतलं. तेव्हाच उद्धव ठाकरेंनी आपल्यावर संकट ओढवून घेतलं होतं. काँग्रेस आणि sharad pawar आंचं राजकारण हे धर्मनिरपेक्षतेच्या पायावर उभं होतं. मुख्य म्हणजे मुस्लिम वोट बँकेच्या आसपास फिरत होतं. त्यांच्यासाठी मुस्लिम समाज हा फक्त वोट बँक होता आणि ठाकरेंचं राजकारण मराठी आणि हिंदुत्वावर आधारित होतं. सत्तेसाठी जशी ठाकरेंनी वैचारिक तडजोड केली तशीच तडजोड काँग्रेस आणि sharad pawar यांनी सुद्धा केली होती. कट्टर हिंदुत्ववादी पक्षासोबत हात मिळवून सत्तेत सहभागी झाले होते. त्यामुळे तिघांनीही आपापली विचारसरणी बाजूला सारून सत्तेलाच प्रमुख धारा बनवलं होतं. आता अचानक शिवसेनेला हिंदुत्व आठवलं आणि त्यांनी याच विचारसरणीवर भर देण्याचं ठरवलं तर त्याला जनता साथ देईल का?
आता हेच पहा, ज्या सावरकरांचा काँग्रेस सतत तिरस्कार करत आली आहे त्याच काँग्रेससोबत उद्धव ठाकरेंनी हात मिळवणी केली. uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांना अनेक तडजोडी कराव्या लागल्यात. त्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. याकूब मेमनच्या कबरीचं सौंदर्यीकरण झालं, पण त्याची जबाबदारी स्वीकारली नाही. याकूब मेमनसाठी दयेचा अर्ज करणाऱ्या अस्लम शेखला मुंबईचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, तेव्हाही उद्धव ठाकरेंनी विरोध केला नाही. विधानसभा निवडणुकीत वर्सोव्यातून मुस्लिम उमेदवाराला तिकीट देऊन हिंदू मतांच्या विभाजनाचा फायदा उचलला. नोमानींनी पाठिंब्याचं पत्र दिल्यानंतर किंवा भाजपाला मतदान करणाऱ्या मुसलमानांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केल्यावर सुद्धा ठाकरे काहीच बोलले नाहीत. पाठिंबा स्वीकारला नाही, नाकारला नाही आणि भाजपाला म्हणजे हिंदुत्ववादी पक्षाला मतदान करणाऱ्या मुसलमानांवर बहिष्कार टाकण्याच्या मागणीवर ठाकरे मूग गिळून गप्प राहिले. आता त्यांना हिंदुत्ववाद सुचतोय. काँग्रेसने बाळासाहेबांचं नाव घेण्याचं टाळलं. मोदींनी त्याची आठवण करून दिल्यावर प्रियंका गांधींनी बाळासाहेबांची प्रशंसा केली. सावरकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राहुल गांधींसोबत किंवा काँग्रेससोबत सत्तेसाठी हात मिळवणी केली. मात्र आता त्यांना हिंदू आठवतोय. मालवणातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भूमिका घेतली, पण अमरावतीमध्ये एका रात्रीत पुतळा क्रेनने उचलून काढला, त्याबद्दल ब्रही काढलं नाही. राम भक्तांवर अभद्र आणि अर्वाच्य भाषेत टीका केली. लोकसभेत मुसलमानांच्या मतांच्या जोरावर खासदार निवडून आणले. या सगळ्या बाबी हिंदू विसरले असं ठाकरेंना वाटत असेल तर तसं होणार नाही. बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यातला फरक जनतेला आता समजलाय. बाळासाहेबांनी मतांसाठी आपली भूमिका सोडली नव्हती. तडजोडीचं राजकारण त्यांना मान्य नव्हतं. एक वेळ सत्ता मिळाली नाही तरी चालेल, पण विचारधारा सोडणार नाही असा बाळासाहेबांचा बाणा होता. इथे उद्धव ठाकरेंना सत्तेसाठी सगळ्या तडजोडी मान्य आहेत, पण हिंदुत्व हा तडजोडीचा विषय असू शकत नाही याची कल्पना त्यांना नसावी. म्हणूनच येत्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांना पुन्हा एकदा मराठी माणूस आणि हिंदुत्व आठवतंय. पण ज्या मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेचा जन्म झाला होता त्याच शिवसेनेच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका असून सुद्धा मुंबईतला मराठी माणूस मुंबई बाहेर का फेकला गेला? बीडीडी चाळींचा विकास अजूनही का नाही झालाय? आणि गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर का घरं द्यावी लागत आहेत? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ठाकरेंना आता द्यावी लागणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसावर अन्याय करून महानगरपालिकेची कंत्राटं उत्तर भारतीय किंवा राजस्थानांच्या पदरात का टाकत आहेत ठाकरे? महानगरपालिका निवडणुकीत काही ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावीच लागणार आहेत. त्यामुळे हिंदुत्वाची मशाल त्यांनी पुन्हा एकदा हातात घेतली तरी ती हिंदूंच्या वादळात कितपत टिकेल हाच खरा प्रश्न आहे. बाकी बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार जिवंत ठेवायला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालची शिवसेना पुरेशी आहे, कारण शिंदेंनीच भगव्या रंग फिका होऊ दिलेला नाहीये आणि हा रंगच मुंबई ठाणे महानगरपालिका निवडणुकीत आपला खरा रंग दाखवणार हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाची मशाल हातात घेतल्यामुळे त्यांना मतं मिळतील का?
या भूमिकेमुळे त्यांना पुन्हा मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवता येईल का? मुंबईत शिवसेना विरुद्ध ठाकरे सेना यांच्यात खरी लढत होईल की भाजपा विरुद्ध ठाकरे सेना अशी लढत होईल? कृपया व्यक्त व्हा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.